नमस्कार. मी या मे महिन्यात गरमीच्या दिवसात आम्ही थंड पदार्थ खायचो. थंड पदार्थ काय? कलिंगडं खायची, टरबूज खायचं, पिकले पिकले करवंद खायचे. जे जंगलात गेलं म्हणजे शेरडं गुरं सांभाळायला जंगलात गेलं म्हणजे करवंदाच्या जाळ्या शोधायच्या आणि करवंद काढायचे. लय काटे लागायचे हाताला, काटेरी झाडं असतं करवंदाचं, काटे हाताला लागायचे. व करवंद काढायचे आणि सगळ्याला वाटायचे मोठमोठे जोडीदारांना. मुले असायचे संग, म्हाताऱ्या बायका असायच्या. आणि आम्ही मग ते करवंद खायचं, नदीवर पाणी प्यायला जायचं आणि झाडाखाली ने गरमी काढायला झाडाखाली थंड हवेचं का झाड कोणचं बघायचं, पिपरीचं झाड थंड असतं. पिपरीच्या झाडाखाली बसायचं, नाहीतर चिंचेच्या झाडाखाली. असं गार हवा लागते चिंचेच्या झाडाखाली, पिपरीच्या झाडाखाली. असं आमचा पहिल्याचा वर्त भूतकाळ होता. आणि असा आमचा चांगला भूतकाळ गेला. आम्ही गरमी आम्हाला जाणायची नाही, झाडाखाली बसायचं गरमी सुरू झाली की, आणि गरमी उतरली की गुरं सांभाळायचे, शेरडं सांभाळायचे, गुरांना घास आणायचं येताना काढून रानातनी. आणि क लाकूड फटे मिळले जंगलात ते आणायचे बांधून भारी लाकूड फटा चुलीसाठी. आणि गुरासाठी शेरडासाठी गवत काढून आणायचं स ऊन गेल्या सांजच्या पारी. असा आमचा रोजचा क्रम असायचा पूर्वी. आता काय नाही, आता शहरातले झालं, शहरी झालं आता आमचा. एवढं आवडलं तर बघा, आम्हाला सबस्क्राईब करा, लाईक करा.